हाय हॅलो नमस्कार, मी शीतल. चला मग गुड मॉर्निंग. आता सकाळची सुरुवात झाली.
मम्मी,
आता किचन आवरून आता स्वयंपाक करायचा आहे. नंतर मग गणपती बघायला जायचं आहे आम्हाला.
आई, आई, त्याची पट्टी कुठे आहे?
बारकं एक बाहेर जाऊन बसले, त्याला आंघोळीला पाणी द्यायचं होतं, आंघोळ करायला.
ते नऊच म्हणाले ना होईल मग नऊ हिंडायले.
कशाचं नऊ, आता शाळेचा वेळ होतोय.
हिंडायले तर सोड तिकडं.
बघितलं कुठे आहे? मोरांसोबत असं बाहेर.
हां, मध्ये नाही जाता येत कोणाला. पडली तिथं गरज आहे त्याच बघल्या तिथं बाहेर आता आले लांब. आता पंधरा दिवसाला झेंडा होणार म्हणून.
दिसायली का? हे बघा, छान असे फुलं तोडून आणलेत पूजेला मी. बघा किती छान फुलं इथं. पूजा करायची आहे. त्या किती छान दिसायला मंदिर मंदिर आपण. चला मग छान आता वेगळ्या पद्धतीची हिरवी मिरचीची वांग्याची भाजी बनवायली मी. हे बघा, अशी छान वांगे धुवून आता मस्त चिरून घेतले, थोडंसं मीठ टाकले काळे पडू नये म्हणून, आणि थोड्याशा मिरच्या घेतल्या. आता आज हिरव्या मिरचीतले वांग्याची भाजी बनवणार आहे मी. थोडं मिक्सर लावून मिरची काढून घेतली.
हात लावा ना जरा.
काय
काय चालेल.
भूक नसेल त्याला,
हम्म, काय उरलं नाही काही. झाकण ठेवू का ते?
तसंच राहू द्या, खाते ते एखादी वेळेस आपल्या समोर खात नाही, नंतर खाते.
हे बघा असं मस्त हिरवी मिरची टाकली, शेंगदाण्याचा कूट थोडंसं बारीक करून घेतलं आणि आता छान वाफू द्यायचे वांगे आणि मस्त वाफ काढून घ्यायची थोडीशी आणि मग नंतर थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये. थोड्या वेळ आता झाकून ठेवते.
पाणी आहे ना? चालेल जरा.
काय जारवाले आलते म्हणलं हाय, मामी बाहेर गेले.
पाणी आहे का?
हे बघा आता मस्त असं थोडंसं पाणी टाकले मी, आमचाच रस्सा बनवणार आहे. थोडंसं झाकून शिजू देते त्याला. हे बघा आता पोळ्या झाल्या आणि आता भाजी पण टाकली शिजायला वांग्याची. मस्त हिरवी मिरचीतलं वांगं बनवले आणि आता हे थोडेसे पडलेले एवढे भांडे घासून घेते. मग मला किचन पण आवरायचं, पूर्ण किचन धुवून घ्यायचं घासून आणि मग घर पण पुसायचं आहे. नंतर जायचं आहे मार्केटमध्ये शॉपिंगला. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळात. हे बघा आता छान किचन आवरून घेतलंय, भांडे झाले. हे बघा सगळं आवरलंय, आता भाजी पण शिजते इथं. हे बघा छान अशी वांग्याची भाजी झाली, हिरव्या मिरच्यातली वांग्याची भाजी बनवली मी. आता वांग पण छान शिजलंय, बघू शकता तुम्ही. थोड्या वेळ अजून थोडंसं वाफू देते. आता सगळे काम आवरले तर आता आता जेवण करायचंय. जेवण झालं की घर पुसायचं आणि आम्हाला आज गणपतीची शॉपिंग करायला जायचंय, काय खरेदी करायला जायचंय, पुन्हा आम्हाला गणपती बुक करायला जायचंय अजून. चला काय नवीन आलंय ते बघून येऊया आता.
गणपती स्थापना करायला जायचं म्हणाले.
काय बोलले?
गणपती स्थापना कोणाला करायची?
शॉपिंग करायची, गणपतीची शॉपिंग करायची. काय नवीन आलेत माळा बिळा सर्व काय आणायचं, आज जायचं मार्केटमध्ये. झाला उद्या हरतालिका, एकच दिवस राहिला, तोपर्यंत काय काय घेता येईल ते घेऊ आता.
हे बघा आता हॉलचा पण सगळा पसारा आवरून झाडून घेतलंय आणि किचनचं पण सगळं आवरलंय, आता झाडलंय. आणि मी काहीतरी बोलत आहे पोरांना आणि ते बोलतच माझ्याकडे मुलं बघताय बघा, हसताय पण बोलताय पण. चला भेटू नंतर. हे बघा आता घर तर झाडून घेतलं होतं, आता पूर्ण हॉल पुसून घेते. किचन पण पुसायचं आहे, अजून हॉल पुसायचा आहे. खूप सारे कामं आहेत आता. गणपती बाप्पा येणार आहेत घरी आपल्या, त्यामुळं मस्त जोरात तयारी चालली आहे बाप्पाच्या आगमनाची. आता मस्त बाकी सगळं काम आवरलेत आम्ही, आता सगळं किरकोळ कामं राहिलेत ते आता करून घ्यायचे. तर हे बघा हॉल पुसून झालंय, आता किचन पुसते. रोज किचन पुसा, रोज रोज पुसा, तरी पण काही नाही आपल्याला कंटाळा करायला जमणारच नाही. बघा आता सगळे काम आवरले की आता किचन पुसून घेते. झालं मग फ्रेश होऊन निघायचं आहे आता बाहेर मार्केटमध्ये. सध्या पाऊस नाही काही नाही, आता बाप्पा आले की पाऊस पण येणार. हे बघा किती सुंदर गणपतीच्या मूर्त्या आल्यात मार्केटमध्ये, किती आकर्षक आणि किती सुंदर आहेत बघा. म्हणजे दुकान घडीचं आहे पण तो दादा गणपतीचा पण मूर्त्या घेऊन येतो. बघा रामा आहेत बाजूला आणि गणपती बाप्पा बसलेले आहेत, किती छान दिसतो. लय गणपतीचं मार्केट भरलं. आलो शॉपिंग करायला आम्ही.
चपला बाहेर काढायची पाहिजे.
काय काय
चालू आहे का ते?
हां. हे बघा गणपतीच्या तयारीसाठी मस्त हार, फुलं आणि गौराया पण आलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर हार आले, तोरणं पण आले दरवाजांचे. हे बघा हे पुन्हा हे शंभरला आहे. हे पण माळा भरपूर आहेत. हे हे welcome नाव हे.
हाँ, दो मिनट रुको, उसको चिट्ठी रहती.
चिठ्ठी.
नाही, आलोच.
हे बघा रेडी मकरला पण कसं लावायचं ते इथं सांगितलं. एक पट्ट्याच न्यावं अशा. हा ती बघायच्या अगोदरच म्हणते. हे बघा.
हे काय इथं सरळ सरळ ते दाखवलं ना त्यांनी.
बरं तुम्ही विचारून तर बघा ना अगोदर, विचारल्याशिवाय काय कळणार आपल्याला.
अरे,
छान कप येतं
हे कप भारीच पाहा हे लहान आहे ते. हो
पण मस्त येतं.
होय, ते लहान आहे सगळं.
चौकोनी आकार आहे ना.
ॲक्टिव्ह प्रॉब्लेम फरशीला मॅच होते.
<laughs> कितीला आहे ते बघा इथं आहे समोर प्राईस.
हो ना. एकशे वीस रुपये चांगलं आहे ते, एकशे वीस रुपये.
हा ठीक आहे बघूत ना.
हो काय का व्हाईट घ्यायचे?
हो राहू द्या थांबा.
हे व्हाईट घ्यायचं.
हे कलर आहे त्यामध्ये.
नाही नाही, व्हाईट कलर भारी आहे. हे हे
हम्म.
हा, मग तेच मला कोणतं घ्यायचं पण.
आणि हे एक कलर आहे,
हो ना.
हे छान वाटायले. आणि हे पण आहे त्याच्यात, दाखवू का तुम्हाला? पण ते छान वाटायचं.
हम्म.
हे बघा हॅपी मॅन किती सुंदर मान हलवतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.